Pune Nashik हमरस्त्यावर बोरवाडी येथे, म्हणजे अवसरी खुर्ची बोरवाडी येथे हॉटेल श्री गणेश आहे. तिथे दोन बामटे आले आणि एका स्कूटीवर आले आणि नेमकं काय झालं ते त्यांच्याकडून समजून घेऊ. काय नाव तुमचं?
वनिता गोपीनाथ बोर.
हा, काय झाली घटना?
घटना, त्यांना पाणी दिलं, त्यांनी पैसे दिलं. आणि नंतर इकून बिस्किट आणायला सांगितलं, तोंड दाबलं. तोंड दाबून मी चावल्याच्या नंतर मंगळसूत्र तोडून पळाले.
किती जण होते?
दोघं जण. तो डांबरीला एक होता ना, तो आलाच नाही आतमध्ये.
हा, बर.
गाडीच्या खालीच नाही उतरला तो.
स्कूटीवर आले?
हा, खालीच नाही.
आले आले काय पाहिजे म्हटले?
पाणी.
हा, पाणी कुठून दिलं तुम्ही त्यांना?
इथून फ्रीजमधून पाणी.
हा, बर. पुढे पाणी
थंड पाणी नको म्हणले. मग साधं पाणी द्यायला गेले फ्रीजच्या मागं.
हा हा
साधं पाणी दिलं. मग त्यांनी बिस्किट खाल्लं.
बिस्किट कुठून घेतलं? इथं पुढा घेतला का?
हा, पुडा घेऊन खाला. आणि नंतर आहे ना, इथं टॅबलावर बिस्किट होतं बरण्या.
कुठं कुठं?
हे काय इथं, हे का इथं, या इथं बाजूला होतं, इथं टॅबला.
काय होतं तिथं?
बरण्या, बिस्किट दे म्हणला बरणीतलं.
हा, मग तुम्ही बिस्किट आणा गेल्या?
बिस्किट इथं काढत होते ना, अशी तिरकी काढत होते मी, तो येऊन डायरेक्ट तोंड दाबलं इथंच मग.
हा, बर. एकटाच होता तो आतमध्ये?
एकटाच होता.
हा, आणि मग पुढे?
मग पोत तोडली आणि पळायला मी चावल्याच्या नंतर. मला म्हणला चाकूनी भुकशील.
हा.
चाकूनी भुकशील मला म्हणला, तुला आवाज नको कोणाला, भुकसून टाकी.
आणि पोत किती तोळ्याची होती?
1.5 तोळ्याची होती.
आणि मराठी बोलतो होता का?
हा, मराठी बोलत.
तोंडबिंड बांधलं होतं का?
नाही, फार काहीच नाही.
आणि एक जण बाहेर गाडी होता?
गाडीवर तो खालीच नाही उतरला. अजिबात नाही उतरला खाली.
आणि चावले कोण, तुम्ही त्याला?
हा.
कशाला, हाताला त्याच्या चावले का?
हा, जम तोंड दमलं चावलं, मग पोत सोडून पोत तोडून हा, मग पळाला तो.
वडून पळाला? बर, नंतर मग कोणत्या दिशेला गेले?
या दिशेला गेले.
मंचरच्या दिशेला गेले.
हा.
याच्या आधी कधी आलते का ते, पाहिलं का त्यांना?
नाही नाही.
तुम्ही ओळखू शकता का समोर आल्यावर?
समोर हा कॅमेरा दिसतंय ना सगळं.
दिसतंय ना?
हा, टीव्हीला जे आहे सगळं टीव्ही दिसतंय ना.
दिसतंय ना?
हा.
याच्या आधी कशी अशी घटना घडली नाही ना?
घडली, महिने 2 महिने झाले असतील, 2 महिने व्हायला आले तेव्हा झाली घटना.
काय झालं?
म्हणजे घटना 4:30ला पोर बंद करून आलं, हॉटेलच बंद करून आलं.
कोण, मुलगा?
हा.
संध्याकाळी का?
सकाळी बाट
4:30ला. काय नाव मुलाचं?
सागर गोपीनाथ बोर.
हा, बर, मग?
बंद करून घरी आला. घरी आल्याच्या नंतर कुलूप तोडलं. कुलूप तोडून मग सगळं फोडातोड केली, गॅसच्या टाकी बिकी नेल्या.
हा, मग?
मग काय, गॅसची टाकी नेली, फोडतोड केली, सिगरेटी नेल्या. ते निळे डबड्याचं बॉक्स आणलं होतं डायरेक्ट 25. निळं ती डबडी नेली, सिगरेटी नेल्या, गॅसची टाकी नेली, खुर्च्या फोडून टाकल्या, अंड्याचं ट्रे बिरे सगळं फोडून टाकलं. मोठा फ्रीज होता त्याला, असा असा फ्रीज मोठा होता, तो फ्रीज ढकलून त्याचं पर फोडून टाक.
मग पहाटेच नुकसान केलं.
हा.
मग रात्रीचं हॉटेल चालू असतं आपलं?
हा.
म्हणजे लोक येतात त्यांची सोय म्हणून. आणि मग त्यावेळेस
बंद केलं, सकाळी पोराला झोपायला म्हणून त्यांनी बंद केलं.
बंद केलं आणि बंद केल्याच्या नंतर हा उद्योग केला.
हा.
किती रुपयाचं नुकसान झालं असेल त्यावेळेस तरी?
त्यावेळेस तरी 20 एक हजाराची झाली असेल.
20 एक हजार रुपयाचं नुकसान केलं. काय नेलं का साहित्य त्यावेळेस?
साहित्य नेलं ना मग.
काय काय?
गॅसची टाकी नेली.
हा, उचलून नेली. हा.
हा, गॅसची टाकी नेली आणि ती निळी डबडी आहेत का, 25 डबडी, ते 130 रुपयाला ते डबड्याचं बॉक्स आणलं होतं.
काय होतं, थंड पेय का?
हा, थंड पेय होतं.
हा.
ते नेलं, ते नेलं. सिगरेटचे पाकिट आणली होती ना 200 2000ची, ती पण नेली.
हा. हा, पुढे?
सगळी नुकसान केली. मग फ्रीज फोडून टाकला.
हा.
फ्रीज फोडून टाकला, खुर्च्या फोडून टाकल्या.
हा.
फ्रीज खुर्च्या फोडून टाकल्या आणि गेली निघून.
आणि त्याच्यानंतर ही घटना परत घडली आज?
परत घडली, हा, दुसरी वेळ झाली.
दुसरी वेळ झाली.
हा.
व्यवसाय करावा का नाही असा प्रश्न होतो ना?
असा प्रश्न. आणि माणसं माझ्या नवऱ्याला पेरली झालेली आहे.
हा.
पोरानं मीच असं माझ्या मागं चालू आहे बघा मग फिरता.
हा ना, किती दुर्दैवी घटना आहे बघा म्हणजे.
बघा ना, सारखी. आणि शेजारी हॉटेल आहे, इकडं कुठंच नाही होत आणि माझीच हॉटेल आहे आणि रॉंग साईडनी येतात.
हा.
आली ना दोन्ही वेळा रॉंग साईडनी चाललेली आहे.
हा हा, दोन्ही वेळा तसं.
हा, रॉंग साईड.
बरं, त्यावेळेस पहिलं जे फोडतोड केली, गॅस सिलेंडर नेला, त्याचं CCTV footage आहे का?
नाही, तेव्हा कॅमेराच नव्हता ना.
नंतर बसवला तुम्ही?
हा, नंतर बसवला.
म्हणजे मग नेमकं काय म्हणायचं तुम्हाला, की स्थानिक कोणी उद्योग करतं का बाहेरचं कोण असं काय सांगता येत नाही?
आता कसं आपण नाव कसं बघितलं तर चोर ना, ते कसं चोर नाव घ्यायचं? आता सिटी कॅमेरा दिसतंय का नाही तो माणूस सेपरेट?
हा, हा, हा.
मग तो माणूस ओळखू शकतो ना आपण.
हा हा हा.
कोणी ओळखू शकतो ना ते. हा.
मग का पोलीस आलते का इथं आता?
आता नव्हते आले.
पण मागच्या वेळेस तक्रार दिलती का तुम्ही?
तक्रार नव्हती दिली. पोलिसांना ते नाईटचे येतात ना, त्यांना सांगितलं होतं जर.
नाही नाही, पण आता तुम्ही पोलीस स्टेशनला गेले नाही का आता ही कालची घटना घडल्यावर?
गेलो.
तक्रार दिली, पोलीस आलते का पाहायला?
हा, आलते.
पाहून गेले का?
हा, पंचनामा करून गेले, टीव्ही सगळं बघून गेले.
किती वय असावं अंदाजे त्या दोन चोरट्यांचा अंदाजे?
तरी योग आहे ना 25-30 वर्षाचा असेल.
हा हा, पुढे?
30 वर्षाचा असेल.
30 वर्षाचा. आणि दुसरा?
दुसरा असा जाड गेला, इथं माणूस होता का मगाशी बघा, असा माणूस होता.
हा, हा.
पण त्याने तोंडच नाही इकडे केलं, त्याचं तोंड मोर.
मग हा पळाला तोपर्यंत गाडी त्याची चालूच होती ना?
हा.
लगेच बसून फरार झाले.
हा.
मग तुम्ही आरडाओरडा केला का?
आरडाओरडा मग मी पळत गेले त्याच्या मागं.
पाठलाग केला?
हॉटेलापर्यंत गेले.
हा.
तिथवर एक काही गाडी नव्हती आणखी बाहेर माणूसच नव्हतं कुणी.
हा हा हा
पर येशीपर्यंत माणूस नव्हतं, गाडी नव्हती.
दिवसा डावळा दुपारी झालं ना?
3 वाजता झालं.
दुपारी.
हा.
ठीक आहे. बघा, म्हणजे हे माऊली आहे, खूप चांगल्या पद्धतीने हॉटेल चालवतात. रात्रीच्या वेळेस ते दिवसाचा म्हणजे रात्रीच्या वेळेस जो वाहनांची वर्दळ असते त्यांना चहा नाश्ता किंवा द्यायच्यासाठी त्यांनी हॉटेल चालू केलं. किती वर्ष झाली हॉटेलला?
अहो, आता वर्ष 1.5 वर्ष झाले फक्त.
1.5 वर्ष झाले. तुमच्या स्वतःच जागेत आहे काय?
हा.
स्वतःच जागेत आहे. तर पहा म्हणजे आणि मागं म्हणजे 15 दिवसापूर्वी घटना घडली, तोडफोड केली, सिलेंडर उचलून नेला आणि आता परत अज्ञात दोघे जण आले, त्यांनी यांना धाक दाखवला, तोंड दाबलं आणि मंगळसूत्र घेऊन गेले. तरी त्यांनी त्यांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, तरी ते घेऊन जाण्यात यशस्वी ठरले. जर अशा पद्धतीने घटना घडल्या तर सुरक्षितता मोठी अवघड आहे. मंचर पोलिसांनी याबाबत सतर्क राहिलं पाहिजे.